राज्यातील महापालिकांसाठी मतदान झाले आणि निकालही जाहीर झाला. मात्र महापालिकेचे निकाल लागून आठवडा पूर्ण होत नाही तोच मुंबईत पुन्हा एकदा परप्रांतीय आणि मराठी मुद्द्याचा वाद वाढण्याची शक्यता आहे. याचं कारण म्हणजे मुंबईत होणारं बिहार भवन. मुंबईतील पोर्ट ट्रस्ट परिसरात बिहार भवन उभारलं जाणार आहे. बिहार सरकारने याबाबत घोषणा करत प्रशासकीय खर्चाला मान्यता देखील दिली. मुंबईमध्ये जे बिहार भवन उभारलं जाणार आहे त्यासाठी बिहार सरकारने 314 कोटी रुपयांच्या प्रशासकीय खर्चाला मान्यता दिली आहे. हे प्रस्तावित बिहार भवन 30 मजली असणार आहे. या बिहार भवनात एकूण 178 खोल्या असणार आहेत. यासाठी सुमारे 0.68 एकर म्हणजेच 2752.77 चौरस मीटर क्षेत्रफळाची जमीन निश्चित करण्यात आली आहे. या बिहार भवनात सरकारी अधिकारी, पाहुणे आणि गरजू लोकांसाठी सोय करण्यात येणार आहे. येथे शासकीय कामकाजासाठी कार्यालय, बैठकींसाठी 72 आसनांची सभागृह, प्रशासकीय विभाग तसेच अत्याधुनिक पार्किंग व्यवस्था उपलब्ध असणार आहे. मुंबईत कामासाठी आलेल्या बिहारी नागरिकांसाठी राहण्याची सोय देखील केली जाणार आहे. बिहार भवनातील एक महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे कर्करोगासह इतर गंभीर आजारांच्या उपचारासाठी मुंबईत येणाऱ्या बिहारमधील गंभीर रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांसाठी विशेष राहण्याची व्यवस्था असणार आहे. मात्र हे बिहार भवन बांधण्यासाठी मनसेने विरोध केला. एकीकडे मुंबईत मराठी विरुद्ध अमराठी वाद सुरू असतानाच मुंबईत बिहार भवन उभारण्याचा मोठा प्लॅन आखला जातोय. या निर्णयाला मनसेने जोरदार विरोध केलाय. महाराष्ट्रात बिहार भवन बनू देणार नाही असा इशारा मनसेचे नगरसेवक यशवंत किल्लेदार यांनी दिलाय. तर प्रत्येक राज्यात वेगवेगळं भवन असतं. काश्मीरमध्ये महाराष्ट्र भवन होतंय, मग काश्मीरच्या लोकांनी महाराष्ट्र भवनाला विरोध करायचा का की काश्मीरमध्ये आम्ही महाराष्ट्र भवन उभारू देणार नाही? उत्तर प्रदेशात अयोध्यामध्ये महाराष्ट्र भवन होतंय, मग त्यांनी विरोध करायचा का, असं प्रत्युत्तर भाजपचे नगरसेवक नवनाथ बन यांनी मनसेला दिलाय. उत्तर प्रदेशात अयोध्येमध्ये महाराष्ट्र भवन होतंय, मग त्यांनी विरोध करायचा का, असा थेट सवाल त्यांनी केलाय. मात्र मुंबईत होणाऱ्या बिहार भवनावरून वाद होण्यामागचं नेमकं कारण काय ते पाहूयात. तर सध्या मुंबईत मोठ्या प्रमाणावर उत्तर भारतीयांचं स्थलांतर होत आहे. मागच्या काही दशकांमध्ये उत्तर भारतीय लोकांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे. त्यात बिहार आणि उत्तर प्रदेश सारख्या राज्यांमधून येणाऱ्या लोकांचा टक्का मोठा आहे. अनेक जण बाहेरून नोकरीसाठी मुंबईत येऊन वास्तव करतात. मात्र महाराष्ट्रात येऊन परप्रांतीय मराठी माणसावरच दादागिरी करताना दिसतात. मोठ्या संख्येने परप्रांतीय महाराष्ट्रात येत असल्याने मराठी टक्का कमी होऊन हिंदी भाषिक प्रभाव वाढताना दिसतोय. समजा आपण दुसऱ्या राज्यात गेलो तर तिथल्या भाषेचा आणि संस्कृतीचा आदर करतो. अनेक वर्ष तेथे वास्तवास असल्यास तिथली भाषा शिकण्याचा प्रयत्न करतो. मात्र उत्तर भारतीयांमध्ये हे एकदम उलट आहे. मराठी भाषा न शिकण्याचा आणि मराठी माणसावरच वरचढ होण्याचे प्रकार येथे पाहायला मिळतात. याचे अनेक व्हिडिओ देखील समोर आले होते.
दुसरीकडे हिंदी भाषिक लोक मुंबईत येऊन आपलीच मराठी संस्कृती धोक्यात आणण्याचाही प्रयत्न करू शकतात. त्यामुळे मुंबईत होऊ घातलेल्या बिहार भवनामुळे याला आणखीन खतपाणी मिळण्याची भीती व्यक्त केली जाते. त्यामुळेच आता बिहार भवनाला राजकीय विरोधकांसह अनेकांकडून मोठ्या प्रमाणात विरोध केला जातोय.